Welcome to my new blog. आज तारीख आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता चाललो आहे मी कामाला, कारण की आज लय उशीर झाला आहे. आता वाजले साडेनऊ वाजले, साडेनऊ वाजले चाललो आहे कामाला. मग आता पप्पा म्हणतात मला मोबाईल पाहिजे बारका एक छोटासा, म्हणजे कुठं पण जायला, म्हणजे कोणाचा फोन आला, कोणाचा काय फोन लावायचा असलं मोबाईल नाही ना त्यांच्याकडं. आणि ती म्हणते ती जुना मोबाईल असला तर कोणाचा तर घेऊन दे. मग मी म्हणलं हाय माझ्याकडं जिओचा मोबाईल आहे म्हणलं, मी आणला आहे, म्हणजे कालच सांगितलं ना त्यांना आण म्हणून, मग आणून ठेवला आहे मी. जिओचा मोबाईल आहे तो, पण आता जरा पडला आहे बंद, दुरुस्त करायला पाहिजे. आता तो दुरुस्त करून आणणार आणि त्यांना देणार. आता त्यांना मोबाईल दाखवतो कसला काय तो, म्हणजे त्यांना चांगला वाटतो का दाखवतो मोबाईल. तो जिओचाच आहे. चाल कुठलं पान बदलू? कॅलेंडरचं
ते काय ते कॅलेंडर
कुठं? ही
हा नोव्हेंबर महिना लावून
हे सगळं ही ठेवलं ह्याच्यावर, थांब नंतर बदलतो. ते जिओचा फोन कुठं आहे?
कुठं ठेवलाय? तोच ठेवलाय की बघ की फोटो
मला काय गावन कुठं?
ठेवला होता की तिथं चार्जिंगला
इथं इथं तर काय दिसेना. नेमकं कुठं ठेवलं आहे?
चार्जिंग करून ठेवला होता.
इथं वय जिओचा मोबाईल,
घराच्या बाहेर जातोय का?
मोबाईल ग जिओचा इथं आहे का बघ बरं. दुरुस्त करून आणायचा आहे ना त्यो त्यांना
नको.
पाहिजे ना त्यांना.
नको मला काय.
तुला दिलता ना मोबाईल? तुझा मोबाईल कुठे गेला बारका?
तेच की.
तो नवीन जिओचा दाखव बरं.
काय नाही.
वापरत नाहीस तू?
नाही.
वापरत जा की.
असं काढू नको ते बाहेर. संध्याकाळी.
दाखव बरं, चालू आहे का बघ बरं. त्यांना तर दे, तू तर वापर. चालू आहे की त्यात कार्ड नवीनच आहे की, मग रिचार्ज मार की.
तो नंबर
त्यो त्यो
यो तुला घे, यो त्यांना देतो.
चालतंय.
लाईट बिलाचे पैसे काढा नाही घालत.
ह्यो
देत त्यांनी.
ह्यो पाहिजे का? जिओचा आहे, चांगला आहे. चार्जिंग नाही त्यात.
त्याचं कार्ड कुठं आहे?
कार्ड आहे की त्यात जिओचं?
हे घ्या. जातो.
जिओचं कार्ड आहे त्यात.
बाजूला काल खाली येऊन आणले.
चार्जिंग लाव, चार्जिंग नाही काय करायचं?
हे काय बदाम द्यायलास? चार्जिंग लावू का जरा?
नाही बाबा, मी चाललोय आता साडेनऊ वाजले.
हे जर चार्जिंग इथं होतं ना कपडा सर, आता त्यातच ठेवले बघ. आणि चार्जिंग होतं इथं कपाडात.
इथं मोबाईल आहे पण चार्जिंग नाही बघा. इथं होतं कुठे गेलं काय नाही. हे मोबाईल पाहिजे त्यांना,
पाणी घेतलं
हां,
पप्पाला मोबाईल नाही ना वापराय.
लाईट बिलाचे पैसे दे.
हे लई दिवस झालं पडून आहे मोबाईल, त्यामुळं त्यांना द्यायचा. चार्जिंग काय नाही
हाय थोडं थोडंच आहे, लई नाही अहो.
खरं, पण
अगं एवढा आहे आता, एवढ्याचा भात केवढा होणार आहे?
हो,
चार्जिंग येत आहे बघ.
नाही बाबा, आता
हे चार्जिंग आहे
अगोदर थोडं बघूयात बारक्या बारक्या.
तू ये खायचं बटाटूची भाजी.
हं, काय करायचं?
काय बाटा मोबाईल घेऊन जावा दुकानात.
त्याच्यापाशी कुठं आहे बॅलन्स? कुठं आहे त्यात?
बॅलन्स कुठं आहे?
बॅलेन्स आहे की त्यात,
ए नाही,
मी मारलाय काल.
बघा बरं, लाव बरं.
चार्जिंग होईना की
तिथं लाव चार्जिंग. चार्जिंग होईना तर काय म्हणाला, बिघडलं बिघडलं म्हणजे
ए रल्या,
इथं चार्जिंग होईना की कनेक्ट होईना म्हणा.
काय करायचं मोकळं घेऊन मग?
नाही दाखवा की म्हणायचं चार्जिंग होईना. पाहिजे ना मोबाईल तुम्हाला, वापरणार आहे ना.
चार्जिंग झालं पाहिजे ना.
जिओचा मोबाईल आहे, चांगला आणलाय, जुना आहे खरं.
त्या फोनच्या मागे ठेवते मी, इथं आल्यावर बघतो, इथं चार्जिंग लावतो.
कुठं इथं
सेकंडवर
वापरणार आहे ना का ठेवणार आहे असंच?
खिशात ठेवायचं.
तेव्हा मला वापरणार आहे आणि काय नेलाच नाही पडून.
हे हे आहे मोबाईल, हे टायमिंग बराबर सांगताय तासा तासाला.
कुठला मोबाईल बघू?
हे अरे ते माहीत नाही जुना मोबाईल डिस्प्लेच मारायचा आहे.
मग त्यात दिसतंय का कुठं काय? नुसतं टायमिंगसाठी ठेवला आहे त्यात काय दिसत नाही काय नाही. ह्योच दुरुस्त करून घ्या.
इथं ठेवू की तात्पुरतं, म्हणजे जातो ते
कुठं इथं वे?
त्या तिथं वर ठेवू मोबाईलच्या मागं.
इथं ठेवतो, नंतर चार्जिंग लावा. दुसरा आणू नवीन, नवीन चार्जिंग आणू.
आल्या आल्या लावतो.
इथं ठेवतो, लागला तर बघा, नाही तर दुरुस्त करून आणा.
पुन्हा आणि मागच्या ते गेल्या टायमाला पाच सहाशे रुपये घालून दुरुस्त केले चार्जिंग होईना म्हणून.
हा
पुन्हा आणि सहाशे रुपये घाल,
इथं वे
सारखं पैसेच घालत राहणार त्याला.
ह्यो चांगलाच मोबाईल आहे, जिओचा आहे.
पहिल्या टायमाला तू आणलं होतं, सहाशे रुपये घातलं होतं ना.
कुठलं ते दुसरा?
ये ह्याला ह्याला
ये या मोठ्या मोबाईल हो.
सिद्धनाथमध्ये गेला होता की तू?
तो काय जुन जुना मोबाईल आहे मोठा.
सहाशे रुपये फुकट घेतले आराम करून. हे हे जिओचा
होय. कुठे गेल्या? बाहेर गेले वाटते.
पैसे दे, लाईट बिलाला जायचं मला.
लाईट बिलाला पैसे दे ग.
दे रे तू, तू दे.
हा ती थांबली तिथं, जायचं दवाखान्यात.
रावल्या. वय बघ तुळशीच्या कट्ट्यावर जा लवकर.
तुळशीच्या कट्ट्यावर ठेवलायस होय बो?
हं, जा.
आणतो थांब. तुळशीच्या कट्ट्यावर आहे म्हणत्या बो, कुठं ठेवलाय?
नाही घातले की बरोबर तीन चपात्या घातल्यात की.
हाय हाय हाय, इथं आहे वाटतं बो.
आणि डाळ करायला पाहिजे की कमी पडत असला तर.
वल्ला झार झालाय. वल्लाय ग.
कालवण तुला जास्त लागते, कमी कर.
वल्ला बो झालाय आणि बो दे म्हणतोय बघ. आता कसं घालणार आहे
बस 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 बस, तिला असू दे, दुपारी करत नाही.
हे तर? अगं वल्ला झालाय बो, वल्ला आहे. मग ते कसं काय घालणार?
प्लास्टिक पिशवी असेल की तिथं?
सगळं वल्ल झार झालंय आणि बो घालते. काय बोलायचं तुला पण.
पिशवी आहे का प्लास्टिक? त्याला दे, ती कालवून सांगते.
अजून एक मोबाईल होता, तो कुठे गेला? ह्यो एक आहे, ह्यो पण
पिशव्यात गावतो ए सुक्क डाळ आहे, नाही सांडत जा. पातळ नाही ती.
ह्यो नवीनच घेतलेला, पण यात पण रिचार्ज नाही, फक्त चार्जिंग तेवढं
नाही पिशवी. काय नाही सांडत ती
हे घे,
करूनच ठेवतोय फक्त
डाळ पातळ.
हे घे, हे घे,
आम्ही.
ए बघ ती
त्यातलं काढ ते.
ह्यो वापरा म्हणताना नको म्हणतात, ह्योच पाहिजे म्हणतात जिओचा बारका.
ती तळण काढ. नाही सांडत, पातळ नाही, तळ नाही.
यात काय नाही म्हणते ती, गाणे बिणे यूट्यूब यूट्यूब नाही काय त्यातच आहे म्हणते ती.
काढ की तळण कशात तर.
म्हणून म्हटलं त्योच मोबाईल घ्या म्हणलं.
तळण भाजी आहे, नाही सांडत.
आता ह्यो काय नको म्हणते ते.
चला, अक्षाचं लगीन आहे.
ह्यो मोबाईल आहे की चांगला ह्यो पण, हे चालूच आहे की.
म्हणजे नंबर दे द्यायचा नाही की फोन यायला पाहिजे की याच्यावर.
हा फोन येतो की ह्याच्यावर,
आपण दिलाच नाही कोणाला तर नंबर ये.
पण रिचार्ज मारायचा आहे त्याच्यावर.
मग विचारून नाही तर कसं मग येईल?
हम्म?
विचार मारा की.
रिचार्ज माराय त्याला किती?
मग ह्यो नंबर शिकलेला द्यायचा, म्हणजे ही ॲप मोबाईलवर करते.
कुठला नंबर यो?
विचार मारल्यावर.
रिचार्ज मारल्या होय. मग ह्यो वापरताय ठेवलाय का ह्यो वापरताय?
हे तिला आणि ते माझं माझं ते आहे असं इथं पुढे ते माझ्याकडं पैसे येईल तेव्हा रिपेरी करीन.
ह्यो ह्यो तिला देताय का?
हां,
आणि ह्यो
ते असू दे मला.
ह्यो तुम्हाला पाहिजे का? पण ह्यो आता ह्यात पण रिचार्ज मारायला लागेल, चार्जिंग नाही यात, चार्जिंग पण लागेना.
रिपेरी करायचं रे त्याला.
रिपेअर करून बघा, चांगला आहे मोबाईल. ह्यो तिला देऊ मग, ह्यो पण आहे चांगला सगळा.
त्याला आता पैसे तीनशे रुपये घालवण्यापेक्षा डिस्प्ले करायचा.
कुठला डिस्प्ले गेलाय भाऊ?
ठीक आहे,
ह्यो कुठला मोबाईल आहे? ह्याचा गेलाय डिस्प्ले.
डिस्प्ले गेला, हे बी चालूच आहे. ठीक आहे,
ह्याचा डिस्प्ले गेलाय, काय आहे त्यात बसून?
ठीक आहे, डिस्प्ले गेला.
डिस्प्ले गेलाय, काय दिसेना झालं यात. काय करायचं आहे घेऊन?
हे बी चांगलंच आहे.
कुठं चांगला आहे तेव्हा, काय दिसत नाही काय नाही त्यात.
एअरटेलचं कार्ड आहे यात.
चालू आहे का
डिस्प्ले मारला की हो, बॅलन्स मारला की झालं, चालूच आहे.
कार्ड वे? पण दिस कार्ड असून काय करायचं, दिसलं पाहिजे का नको त्यात ह्याच्यात वे?
हो, इथे एअरटेलचं कार्ड आहे. एकशे ऐंशी रुपये मारा. हो, जिओचं कमी आहे म्हणून मी जिओकडं त्याचे एकशे ऐंशी रुपये मारा.
बर काय राहू दे, हे ठेवतो कपाटात.
किंवा
त्या कपाटात ठेव तिची तू कपाटात ठेवते.
कापडातच ठेवतो, असू दे.
बॅलन्स का तुझ्या इकडं पगार झाल्यावर मी इथे पैसे पाहून मार.
हे असू दे, परत बॅलन्स नंतर मारू बघू.
पण ते शिकलेले नंबर दे, त्या नंबरवर क- करते मग.
कुठला नंबर?
हे नव्या मोबाईलचा आणि त्या सच्याला बी दे.
नव्या मोबाईलचा कुठल्या?
आत्ता बारक्या आणलेला तो वॉचवर मारल्यावर.
त्यो वय जिओचा बारका आत्ता आत्ता घेतलेला त्यो वय.
हो. हो.
त्याच्याकडे नंबर आहे की त्याचा त्या मोबाईलचा?
तो नवीन मोबाईलचा नंबर वेगळा, ते जुना नंबर वेगळा.
ते दोन्ही मोबाईलचा पण नंबर त्याच्याकडे आहे ती. असू दे.
तुम्ही दोघांना नाही उचललं तर मग इकडे येतोय तो घरी.
नाही, इथं नाही लागला तर मग हे इथं करेलच की ती या मोबाईलवरती. मग ते तुमच्याकडं मोबाईल असणार ना, तुम्हाला पण दावा येतो ना त्याच्यावर, है ना?
हो.
कोणाला इकडं तिकडं म्हणा, म्हणून घेऊन जायचं मोबाईल चांगला.
ठीक आहे.